आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
महायुतीच्या विजयाचा जल्लोष साजरा करतायत महिला मजूर. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांनी घेतला मतदानात सहभाग. महायुतीच्या विजयात महत्त्वाची भूमिका निभावली ती लाडकी बहीण योजनेनं. त्याच लाडक्या महिला मजूर महिला शेत शिवारात कापूस वेचणी करत नाचून विजयाचा जल्लोष करत आहेत. आमचा लाडका भाऊ भैया आला असं ओरडून सांगतायत. लोकसभेतून सावरत महायुतीनं विविध योजनांच्या माध्यमातून जनतेचं लक्ष वेधून घेतलं. महिला मतदारांची संख्या लक्षात घेत महायुतीनं लाडकी बहीण योजना राबवली. निवडणुकीच्या प्रचारातही जाहिरातीच्या माध्यमातून सभेतून या योजनेचा प्रचार करण्यात आला. विरोधी पक्ष आपली योजना बंद पाडणार असल्याचंही मतदारांना सांगितलं. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महायुती सरकारनं महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये देण्याची हमी दिली. निवडणुकीपूर्वी अनेक महिलांच्या खात्यात साडेसात हजार रुपये जमा झाले होते. यातून महिलांची भूमिका आपल्याकडे वळवण्यात महायुतीला यश आलंय. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात सध्या नऊ कोटी सात लाख मतदार आहेत. त्यातील चार कोटी सात लाख महिला मतदार आहेत. चार कोटी सात लाख कोटींपैकी दोन कोटी पाच लाख महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्याचं महायुती सरकारचं उद्दिष्ट होतं. या योजनेच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांची रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यात वळवण्यात आली. योजनेनं राज्याचं चित्रच बदलून टाकलं. महाविकास आघाडीनं त्यांच्या जाहीरनाम्यात महालक्ष्मी योजना आणत महिलांना तीन हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलं, पण ही योजना प्रत्यक्ष अंमलबजावणीत असल्यानं त्याचा फायदा महायुतीला अधिक झाल्याचा निकालातून स्पष्ट दिसून येतोय.